नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वसईमधील girij येथील दत्त डोंगरी किंवा हिरा डोंगरी इथे निघालो आहोत. ही एक छोटीशी टेकडी आहे. इथे सुंदर असे दत्त मंदिर आहे आणि ह्या टेकडीला Vajragadh असे देखील म्हणतात. चला तर मग निघूया दत्तगुरूंच्या दर्शनाला. हा बघा, हा आहे आमचा चणेबोरी नाका. आता आपण पुढे पापडीच्या दिशेने निघालो आहोत. हे आहे पापडीचे हुतात्मा स्मारक. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी तसेच वृद्धांना निवांत वेळ घालवण्यासाठी आणि फिरण्यासाठी उत्तम सोय आहे. आता ह्या स्मारकाजवळून डाव्या बाजूला गेलो तर आपण Vasai गावाकडे जातो, परंतु आता आपण उजवीकडे Vasai स्टेशनकडे निघालो आहोत. हा पापडी गाव परिसर आहे. हे बघा, उजवीकडे पापडीचे मार्केट आहे. इथे शुक्रवारचा मोठा बाजार भरतो. ह्या मार्केटला लागूनच मोठे तलाव आहे. तलावाच्या पलीकडे सुंदर राम मंदिर आहे, तर अलीकडे मुख्य रस्त्यालागत हनुमान मंदिर आणि रामेश्वर महादेव मंदिर आहे. हा आहे दत्तानी स्क्वेअर मॉल. हा वसईचा पहिला मॉल आहे. पुढे बिग बाजार आणि ब्रँड फॅक्टरी आहे. उजव्या बाजूला वसईचे सर्वात मोठे डीमार्ट स्टोअर. हा आहे तानिया प्लॅनेट मॉल. आता आपण बाबोळ्याच्या दिशेने निघालो आहोत. हा रस्ता सरळ Vasai स्टेशनकडे जातो. हे बघा, उजव्या बाजूला सुंदर साईबाबा मंदिर आहे. आता आपण डाव्या बाजूने बंगलीकडे वळणार आहोत. हा रस्ता सरळ बंगली मार्गे देवतलावकडे जातो. हे आहे बंगलीचे कार्डिनल ग्रेशियस मेमोरियल हॉस्पिटल. आता आपण आकटन गावाजवळ पोहोचत आहोत.
हे तलावाकाठी पद्मावती देवी मंदिर आहे आणि पुढे हनुमान मंदिर आहे. ह्या देवळांमुळेच ह्या परिसराला देवतलाव असे नाव पडले. आता हा सरळ रस्ता जातो तो वासळी होळी मार्गे Vasai गावाकडे जातो, परंतु आपण उजव्या बाजूने गिरीजच्या दिशेने जाणार आहोत. सगळीकडे सुंदर हिरवळ आहे. आता आपण गणनाक्याजवळ पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढे आपण बदामी स्टॉप मार्गे गिरीजकडे चाललेलो आहोत. हे आहे गिरीजचे जुने चर्च. चर्चला लागून हा गिरीजचा बाजार आहे. आता आपण girij गावाजवळ पोहोचलेलो आहोत आणि girij गावावरून पुढे आपण तलावाच्या दिशेने निघालो आहोत. हे पहा, इथे सुंदर हनुमान मंदिर आहे. हे एक गिरीजचे मोठे तलाव आहे. या तलावाच्या पले पलीकडे जोगेश्वरी मातेचे मंदिर आहे. अशी तुम्हाला ठिकठिकाणी वसईमध्ये तलाव दिसतील. ह्या तलावांमुळेच Vasai हरित आणि समृद्ध आहे. ही पहा, रस्त्याच्या दोन्ही कडेला वडाची झाडे आहेत. ह्या झाडांमुळे आणि पारंब्यामुळे रस्त्यावर छान कमान तयार झाली आहे आणि या वडाच्या झाडांमुळे ह्या रस्त्याने जाताना खूप आल्हाददायक वाटते. आता आपण दत्त डोंगरीजवळ पोहोचत आहोत. समोर पिवळ्या रंगाचा दत्त डोंगरीचा गेट दिसत आहे. आता आपण दत्त डोंगरीजवळ पोहोचत आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आपण दत्त डोंगरीजवळ पोहोचलेलो आहोत आणि गेट समोर उभे आहोत. आता आपण मध्ये एंटर करणार आहोत.
आता गेटमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे की ही एक छोटीशी टेकडी आहे आणि टेकडीवरती दत्त मंदिर आहे. आता आपण ही टेकडी चढायला सुरुवात करूया. खूप निसर्गरम्य अशी ही जागा आहे. सगळीकडे सुंदर हिरवळ आहे. ताडाची आणि नारळाची झाडं आहेत. इथे साफसफाई करण्यासाठी ह्या बायका इकडे आलेल्या आहेत. आपण त्यांना विचारूया त्या कुठे राहतात. तुम्ही कुठे राहतात ग? इथे जवळच भुळगाव आहे, तिथून ह्या आलेल्या आहेत आणि ह्या परिसराची स्वच्छता करण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. त्यांनी हा सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे. पावसाळ्यानंतर इथे फार हिरवळ होते आणि झाडी वाढते. ती त्यांनी बहुतेक इथे साफ करून घेतलेली दिसते आणि सर्व परिसर हा स्वच्छ केलेला आहे. हे पहा, ह्या गडाला दोन्ही बाजूने चढण्यासाठी चढ आहे. girij गावाच्या दिशेने म्हणजेच गडाच्या डाव्या बाजूने चढण्यासाठी पायऱ्या आहेत आणि आता आपण गडाच्या उजव्या बाजूने हा चढ चढून वरती जात आहोत. पूर्वी इथे दगड आणि मातीच्या डोंगरावरून चढून जावे लागत असे, परंतु आता इथे सिमेंटचा रस्ता केलेला आहे, त्यामुळे चढण्याची उत्तम सोय झाली आहे. वरती डोंगरावर असलेल्या दत्त मंदिराचा कळस दिसत आहे. ह्या गडाची उंची साधारण दोनशे मीटर एवढी आहे. वसईतील girij गावात असलेला हा गड अर्नाळा आणि Vasai किल्ल्याच्या मध्ये आहे. पोर्तुगीजांपासून हे किल्ले सुरक्षित ठेवण्यासाठी आणि सागरी किनाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी ह्या गडाचा उपयोग होत असे. आता आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि मंदिराचा कळस दिसत आहे. ह्या मंदिराचे नूतनीकरण केलेले आहे आणि अगदी सुस्थितीत असे हे मंदिर ठेवलेले आहे. ह्या गडाचा परिसर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य आहे. ह्या गडावरून आजूबाजूचा विस्तीर्ण असा परिसर आणि हिरवळ दिसते.
ह्या मंदिराला सुंदर असे नक्षीकाम आहे. पायथ्याशी सुंदर असे हत्ती कोरलेले आहेत आणि हे गोमुख सुद्धा दिसत आहे. हे मंदिराच्या डाव्या बाजूचे प्रवेशद्वार आहे. आता आपण मंदिराच्या समोरच्या दिशेला मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. मंदिराच्या वरती सुंदर अशी गजानन महाराजांची मूर्ती आहे आणि समोर नक्षीदार अशी दीपमाळ आहे. मंदिराच्या वरती गाभाऱ्यातून वरती आलेला औदुंबर वृक्ष दिसत आहे. हा जुना वृक्ष आहे. मंदिराचे नूतनीकरण होऊन सुद्धा तो वृक्ष तसाच कायम ठेवलेला आहे. ह्या मंदिराच्या उजवीकडील प्रवेशद्वार आहे. गडाला दगडी तटबंदी आहे. ह्या गडावरून अर्नाळा किल्ल्याचा आणि Vasai किल्ल्याचा परिसर पाहता येतो. ह्या गडाला दोन्ही बाजूने प्रवेशद्वार आहेत. वसईतील विस्तीर्ण असा परिसर ह्या गडावरून आपल्या नजरेस पडतो. खूप प्रसन्न आणि सुंदर वातावरण इथे आहे. ह्या समोर पायऱ्या दिसतात ह्या गडाच्या डाव्या बाजूने girij गावाकडून येणाऱ्या आहेत.
सर्वत्र दगडी बांधकाम आहे. ह्या दत्त मंदिराच्या परिसरात तासनतास बसून राहावं आणि दत्तनामाचा जप करावा असं वाटतं. खूप सुंदर असं मंदिर आणि कोरीव काम. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. सुंदर, खूप सुंदर.
देऊळ आता बंद झालेलं आहे. लॉकडाऊन असल्यामुळे जास्त वेळ ओपन ठेवत नाही आहेत आणि मध्ये शूटिंग करण्यासाठी सुद्धा परवानगी नाही आहे. त्यामुळे आम्ही बाहेरूनच खिडकीतून दत्तगुरूंचे दर्शन घेतलेले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सुंदर अशी मनमोहक दत्तगुरूंची मूर्ती आहे. आतमध्ये शूटिंग घेऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, याबद्दल आम्हाला खेद आहे.
हा मंदिराच्या परिसरामध्ये कडुलिंबाचा विशाल वृक्ष आहे. ह्या वृक्षाखाली शिवलिंग आणि हनुमानाचे मंदिर आहे. बाजूलाच दगडाने बांधलेली चौकोनी विहीर आहे. या विहिरीचाच पाणीपुरवठा सर्व गडाला होतो. खूप शांत आणि आल्हाददायक वातावरण इथे आहे. तासनतास इथे बसावं आणि दत्तगुरूंचे स्मरण करावं असं मनाला सारखं वाटतं. मनाला एक वेगळीच शांतता इथे मिळते. हा मंदिराच्या बाजूचा मोकळा परिसर आहे. इथे दत्त जयंतीला छोटी जत्रा भरते. आजूबाजूच्या गावातून गावकरी इथे दर्शनाला मोठ्या संख्येने येतात. इथून परत जाण्याची इच्छाच होत नाहीये. पुन्हा पुन्हा आजूबाजूचा परिसर न्याहाळावा असं सारखं वाटतं.
आता आपण ह्या पायऱ्यांवरून खाली उतरत आहोत. ही girij डोंगरी किंवा दत्त डोंगरी Vasai स्टेशनपासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे. तसेच Vasai स्टेशनवरून इथे येण्यासाठी बस आणि रिक्षेची सोय उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे नालासोपारा स्टेशनपासून देखील साधारण तितक्याच अंतरावर हा गड आहे आणि तिथूनही या गडाजवळ येण्यासाठी बस आणि रिक्षेची सोय उपलब्ध आहे. आता आपण पुन्हा खाली उतरलो आहोत.
फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवलेली हिरा डोंगरी म्हणजेच दत्त डोंगरी म्हणजेच Vajragadh तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच असेच छान छान व्लॉग्स पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.